भूषणसिंह राजे होळकर यांची पत्रकार परिषद सुरू आहे, आपण थेट ऐकूया.
कुणाचे पॉलिटिकल इंटरेस्ट असतील, कुणाचे पर्सनल इंटरेस्ट असतील, ह्याच्यात मला पडायचं नाहीये, पण कुणाच्याही भावना दुखावणार नाहीत आणि सामंजस्याने या महाराष्ट्राची सामाजिक विण डिस्टर्ब होणार नाही या दृष्टिकोनातून ह्याच्यावर चर्चा झाली पाहिजे, हे माझं मत आहे. दोन मिनिटं. दुसरी अशी महत्वाची बाजू ह्याच्यात आहे की काल एका पत्रकार परिषदेमध्ये एका माणसाने सांगितलं की होळकर हे इंग्रजांना घाबरत होते. मी ऐकलं एका प्रेसमध्ये. त्यांना मला हेच सांगायचं आहे की भारतामध्ये सगळ्यात शेवटपर्यंत इंग्रजांच्या विरोधात जरी कोणी लढा दिला असेल तर ते महाराजा यशवंतराव होळकर होते. अठराशे अठरा पर्यंत होळकर, महाराजा यशवंतराव होळकरांच्या मृत्यूनंतर सुद्धा भीमाबाई होळकर आणि महाराजा यशवंतराव होळकरांचे चिरंजीव महाराजा मल्हारराव होळकर हे वयाच्या एकोणीसावे वर्षे असताना सुद्धा ते इंग्रजांच्या विरोधात रणांगणात उभं राहून लढत होते. तुळसाबाई महाराणी साहेबांचा मृत्यू त्या लढाईमध्ये झालेला. सेटलमेंट करून होळकरांनी इंग्रजांच्या बरोबर कधी तह केलेला नाही आणि होळकर इंग्रजांना घाबरतात हे जे तुमचं वक्तव्य आहे ते ज्यांनी कुणी केलंय त्याला मला विचारायचं आहे, तुमचा इतिहासाचा अभ्यास किती आहे हे बघावं लागेल. त्यामुळे अशी वक्तव्य ज्याच्यामुळे समाजामध्ये तेढ निर्माण होईल ही तुम्ही करू नका, हे मला नम्रपणे सांगायचं आहे. होळकर घराण्याने अहिल्यादेवी असतील, सामाजिक कामं केली, त्यांनी जातीपातीच्या बंधनात अडकले नाहीत, सगळ्यांसाठी घाट बांधले, विहिरी बांधल्या, बारवा बांधल्या, सगळ्या समाजासाठी केलं ना, कुठल्या एकट्या समाजासाठी केलं नाही. मल्हारराव होळकरांनी अटकेपार झेंडे लावले. सुभेदार तुकोजीराव होळकरांची समाधी इथं पुण्यात आहे, मागं तोही विषय आपण घेतला होता, त्याची आज काय अवस्था आहे? शासन म्हणतं आम्ही अटकेपार झेंडे लावले महाराष्ट्रात, पण ज्याने प्रत्यक्षात लावले त्याची समाधीची आज काय अवस्था? महाराजा यशवंतराव होळकर, छत्रपती संभाजी महाराजांनी काल काही विषय मांडले, मला या माध्यमातून आपल्याला हे सांगायचं आहे की सातारचे छत्रपती ज्यावेळेला अजिंक्य तारा किल्ल्यावर कैद होते त्यावेळेला त्यांना सोडवण्यासाठी महाराजा यशवंतराव होळकरांनी पुढाकार घेतलेला होता. होळकर घराण्याची आणि छत्रपती घराण्याचे हे जे संबंध आहेत, होळकर घराण्याच्या सगळ्याच पिढ्यांनी छत्रपती घराण्याबद्दल आणि विशेष करून शिवरायांबद्दल नेहमी आदरच बाळगलेला आहे. त्यामुळं ह्याला जातीचं वळण न लावता दोन्ही घराण्यांचे संबंध आहेत ते लक्षात घेता सामोपचाराची भूमिका कशी घेता येईल, ह्याच्यातनं मार्ग कसा काढता येईल हे आपण इथं कुठेतरी बघितलं पाहिजे. नंतरच्या काळात तुकोजीराव महाराजांचा विषय, ज्यांनी या शिवसमाधीसाठी निधी दिला, त्यावेळेला महात्मा फुले असतील, टिळक असतील किंवा इंदोरचे तुकोजीराव महाराज असतील, यांनी शिवसमाधीसाठी पुढाकार का घेतला? त्यांनी जर जातीचा विचार केला असता तर त्यांनी ही भूमिका घेतली असती का? मग आज आपण जातीच्या चष्म्यातून या सगळ्या गोष्टीकडे का पाहतोय? त्यावेळेला छत्रपती घराणं सुद्धा अस्तित्वात होतं. मग छत्रपती घराण्याने शिवाजी महाराजांच्या समाधीसाठी त्या काळात भूमिका काय घेतली हे पण आपण बघितलं पाहिजे. पण महात्मा फुले असतील, टिळक असतील किंवा तुकोजीराव महाराज असतील यांनी पुढाकार घेतला, कारण त्यावेळेचा महाराष्ट्र हा जातीपातीच्या पलीकडे जाऊन या सगळ्या विषयांकडे बघत होता.
आणि म्हणून आज सुद्धा या विषयाकडे बघत असताना हा फक्त मराठा समाजाचा विषय नाहीये, हा धनगर समाजाचा विषय नाहीये, हा आपल्या महाराष्ट्रातल्या शिवरायांना मानणाऱ्या प्रत्येकाचा हा विषय आहे. आणि त्यामुळे ह्याच्यात जातीपातीला आणू नका, महाराष्ट्राची सामाजिक वीण बिघडवू नका. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांना मला हेच सांगायचं आहे की ज्या कुठल्या संघटना या विषयामध्ये चुकीची गोष्ट मांडत असतील त्या सगळ्या संघटनांना समज द्यावा. विशेष करून मागच्या वेळेला एक प्रकार वाघ्याच्या पुतळ्याच्या संदर्भात घडलेला होता, तसा कुठलाही प्रकार घडू नये ती दक्षता शासनाने घ्यावी हे मला इथं आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे. तुकोजीराव महाराजांनी नुसतं रायगडावरच्या स्मारकाला निधी दिलेला नाहीये. तुकोजीराव महाराजांनी आज एस एस पी एम एसच्या परिसरामध्ये जो शिवाजी महाराजांचा पहिला पुतळा उभारलेला आहे त्या पुतळ्यासाठी सुद्धा त्यांनी निधी दिलेला आहे. शिवाजी महाराजांचं स्मारक जगामध्ये पोहोचवण्याचं काम तुकोजीराव महाराजांनी सगळ्यात पहिले केलेलं आहे. आजची S S P M S ची जी संस्था उभी आहे त्या संस्थेला सुद्धा निधी दिलाय. तुमचं फर्ग्युसन कॉलेज जे उभं आहे त्या फर्ग्युसन कॉलेजला सुद्धा तुकोजीराव महाराजांनी निधी दिलेला आहे. बनारस हिंदू युनिव्हर्सिटी असेल, मुस्लिम अलीगड युनिव्हर्सिटी असेल, अनेक विद्यापीठांना त्यावेळेला निधी दिलाय. आणि हा देत असताना होळकर घराण्याने कधीच जातीचा विचार केलेला नाही. आज आपण महाराजा सयाजीराव गायकवाडांचं नाव घेतो. महाराजा सयाजीराव गायकवाडांचे शब्द आहेत की तुकोजीराव होळकर द्वितीय हे जर नसते तर आज मी या बडोद्याच्या गादीवर नसतो. महाराजा सयाजीराव गायकवाडांना बडोदा संस्थान मिळवून देण्यासाठी, त्यांचं तिथलं प्रशासन व्यवस्थित करण्यासाठी तुकोजीराव द्वितीय यांनी मोठी भूमिका बजावलेली होती. मग हे बॉन्डिंग असताना इतक्या मोठ्या प्रमाणात या सगळ्या घराण्यांनी एकत्रपणे त्या काळात काम केलेलं असताना फक्त एखाद्या घराण्याला हिनवायचं किंवा त्या घराण्याबद्दल दुजाभाव ठेवायचा हे मला बरोबर वाटत नाही. आणि ह्याच्यामध्ये जर कुठला राजकीय हेतू कुणाचा असेल तर त्या लोकांना माझा इशारा आहे, तुम्ही लक्षात ठेवा, इथं महाराष्ट्राची जनता हुशार आहे, ही कुठलाही राजकीय तुमचा अजेंडा इथं चालू देणार नाही. काल संभाजीराजेंनी पण क्लिअर केलंय की एकतीस मेचा मी कुठलंही अल्टिमेटम दिलेलं नाही, पण मला इतर संघटनांना सांगायचं आहे की असं एकतीस मे ह्या वर्षी अहिल्यादेवींची तीनशेवी ही जयंती आहे. तीनशेवी जयंती साजरी करत असताना सबंध देशामध्ये अनेक कार्यक्रम होत आहेत. देवी या आपल्या सगळ्यांच्याच आहेत, त्यामुळे देवींच्या जयंतीला गालबोट लागेल अशा कुठल्याही प्रकारची कृती रायगडावर होऊ नये आणि महाराष्ट्रात होऊ नये याच्यासाठी जी काय भूमिका महाराष्ट्र शासनाने घेतली पाहिजे ती घ्यावी.